नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी डे वनपासून म्हणतोय की श्री एकनाथ खडसे यांना त्यांच्याच जावयाने अडचणीत आणलं. आणि मी एकनाथ खडसेंना हा प्रश्न विचारला होता की इतकं वातावरण संवेदनशील आहे आणि ते स्वतः पार्टी गोअर आहेत हे तर आम्हीच महाराष्ट्राला सांगितलं, प्रांजल Khevalkar डॉक्टर व्यवसायाने. आणि मग अशा वेळेला इतक्या संवेदनशील वातावरणामध्ये आपले सासरे एका मंत्र्याबद्दल, त्याच्या हनी ट्रॅपबद्दल बोलतायत आणि आपली पत्नी म्हणजे रोहिणी खडसे हे सरकारवरती टीकेची झोड उमटतायत, ओढतायत. आणि मग अशा वेळेला जर तुम्ही पार्टी ॲनिमल असाल आणि तुमचा जर असा समज असेल की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुटुंबाला धक्का कोणी लावत नाही, तर तो जुना महाराष्ट्र आहे. 2019 नंतर त्याचे सगळे संदर्भ बदललेले आहेत. त्यामुळं स्वतःची मान स्वतः अडकवणं असं जे म्हणतात ना, ते तसं एकनाथ खडसे यांच्या जावयाने केलंय. आणि काय कॅरेक्टर आहे त्या व्यक्तीचं, म्हणजे आपल्याला खरोखर आश्चर्य वाटतं की समाजामध्ये अशा व्यक्ती असू शकतात, अकॉर्डिंग टू पोलीस रिमांड मी म्हणतोय. सो एकनाथ खडसे यांचे पोलिसावरती, प्रशासनावरती सगळे आरोप जरी गृहीत धरले आपण एक क्षण, तरी सुद्धा प्रांजल Khevalkar यांचं वर्तन किती आक्षेपार्ह होतं आणि पुणे पोलिसांनी काय काय प्रांजल Khevalkarच्या भानगडी बाहेर काढल्यात याचे तपशीलच, म्हणजे 4 पानाची नोट माझ्या हातामध्ये आहे, जी आत्ता न्यायालयामध्ये पोलिसांनी सादर केली, त्याची आत्ता सुनावणी सुरूच आहे, ती माझ्यापर्यंत आली आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी काय काय म्हटलंय बघा. प्रथम पोलीस कोठडी दरम्यान काय काय त्यांचा तपास झाला, कारण पहिल्यांदा काय केलं आणि तर दुसऱ्यांदा आपण काय करतो त्या संदर्भात त्यांना विचारायचंय. त्यांनी ते CCTV footages, DVR वगैरे जप्त केला, 2 लॅपटॉप, एक पेनड्राईव्ह, एक DVR cassette camera असा जप्त केला आणि मग 29 ते 31 या दरम्यान झालेल्या तपासाचे सगळे तपशील आहेत. आता सदर गुन्ह्यातील आरोपी नामे डॉक्टर प्रांजल Khevalkar याच्याकडे तपास केला असता ते सर्व पुरुष आरोपी यांचे संबंध 2 वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात होते. प्राची शर्मा हिचे सोबत देखील मे 2022 पासून संपर्कात असल्याचं सायबर तज्ज्ञाचे अहवाल व साक्षीदारांच्या तपासात निष्पन्न झालं आहे. इथे जे खडसे म्हणतायत किंवा रोहिणी खडसे यांचा आक्षेप आहे की त्या मुलींना प्लांट केलं गेलं, तर ते खोटं आहे असं पोलिसांनी सांगितलं. सायबर तज्ज्ञ यांनी दिलेल्या अहवालाप्रमाणे आरोपी डॉक्टर प्रांजल Khevalkar यांचे 25/7/2025 रोजी इंस्टाग्राम या सोशल अकाउंटवरून संभाषण म्हणजे चॅटिंग, ते पर्सनल चॅटिंग करता येतं, यामध्ये अटक आरोपी याने सिगारेटचा फोटो पाठवून तो माल चाहिए क्या, इथे तो ड्रग्सचा संदर्भ येतो, आणि डॅश डॅश वाला असे विचारला असता डॉक्टर प्रांजल Khevalkar यांनी ठेवून घ्या असा मेसेज दिला. आता ह्याचे काही अर्थ निघू शकतात, कारण प्रांजल Khevalkarनी पोलिसांच्या इंटरोगेशनमध्ये पण मी कधीही ड्रग कंझ्युम केलेलं नाही असं म्हटलं. रोहिणी खडसेंना पण त्यांनी तेच सांगितलं की मी ड्रग कंझ्युम केलेलं आहे. पण हा व्यक्ती प्रांजल Khevalkar हा किती अतरंगी आणि वेगळ्या रंगाचं कॅरेक्टर आहे हे मी पहिल्या दिवसापासून म्हणत होतो, तेच आता पोलिसांच्या रिमांडमध्ये आलेलं आहे. नमूद गुन्ह्यातील आरोपी डॉक्टर प्रांजल Khevalkar यांनी गुन्ह्यातील इतर आरोपी व महिला आरोपी प्राची शर्मा हिच्यासोबत देखील वेगवेगळ्या हॉटेलमध्ये रात्री उशिरापर्यंत पार्ट्या केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. तसेच आरोपी डॉक्टर प्रांजल Khevalkar याने लोणावळा येथील हॉटेलमध्ये पार्टी करीत असताना प्राची शर्मा ही लोणावळा येथे असल्याची त्यास माहिती झाल्याने आरोपीने प्राची शर्मा हिच्यासोबत इंस्टाग्रामवर चॅट सुद्धा केलेलं आहे. म्हणजे जो वहीम Eknath khadse यांना आहे, तर त्या वहिमापेक्षा आपल्या जावयाचं वर्तन हे त्यांच्यासाठी जास्त अडचणीचा भाग आहे. म्हणजे त्यांना अडकवलं, काय झालं वगैरे हा सगळा भाग नंतरचा पार्ट आहे. पण जावाई त्यांचे खूप अतरंगी आहेत, त्यांच्या कॅरेक्टरमध्ये किती वेगळे रंग आहेत. कारण शेवटी असं आहे बघा, पोलिसांनी हे सगळं रेकॉर्डवर आणलं तरी त्यांना ते न्यायालयामध्ये घेऊन जावं लागेल, न्यायालयासमोर मांडावं लागेल, बचाव पक्षाला बचाव करावा लागेल. सो मीन वाईल ही तर गोष्ट खरी आहे की ती बंद दरवाजाच्या आड घडलेली पार्टी होती. तिथे ड्रग्ज हे प्रत्यक्षात प्रांजल Khevalkar यांच्याकडे आढळून आलेले नाहीत किंवा प्रांजल खेवलकरनी ड्रग सेवन केल्याचा कोणताही पुरावा पोलिसांनी अद्याप दिलेला नाही, कारण तसे सॅम्पल रिपोर्ट्स आलेले नाहीत. त्यामुळे प्रांजल Khevalkar यांना फसवलं की नाही याबद्दलची चर्चा स्वतंत्रपणे मी ऑलरेडी केलेली आहे. पण इथे प्रांजल Khevalkar ह्या कॅरेक्टरबद्दलचे जे मी पार्टी गोवर हा शब्द वापरला तो असा आहे की स्टेबर्ड हॉटेलचे मालक श्रीकांत बनसोडे यांच्याकडे गुन्ह्यासंबंधाने सविस्तर तपास केला असता त्यांनी सांगितले की आरोपी प्रांजल Khevalkar यांनीच 25 आणि 26 या 2 दिवस हॉटेलमध्ये रूम बुक केल्या होत्या. आणि पुढचा शब्द बघा, प्रांजल Khevalkar हे नेहमी त्यांच्या हॉटेलमध्ये रूम बुक करतात आणि मित्र व वेगवेगळ्या मैत्रिणीसोबत पार्टी करत असतात. या संबंधाने त्यांनी 2024 ते 2025 मध्ये एकूण 20 वेळाला रूम बुकिंग करून एकूण 43 दिवस तेथे राहिल्याचे त्यांच्याकडील रेकॉर्ड सादर केलेलं आहे. म्हणजे प्रांजल Khevalkar यांचा हडपसरमधला जो उत्तम बंगला आहे त्याच्यापेक्षा त्यांचं निवासस्थान हे या हॉटेलमध्ये अधिक आहे असं दिसतं आहे. आणि पुढं असं झालंय की प्रांजल Khevalkar आणि त्याचे मित्र हे नेहमी रात्रीपर्यंत वेगवेगळ्या महिलांसोबत पार्टी करत असल्याचे सांगितले. एक दिवस अगोदरच म्हणजे 25/7ला आरोपी डॉक्टर प्रांजल Khevalkar यांनी 2 वेगवेगळ्या मुलींना घेऊन स्टेबर्ड हॉटेलमध्ये रूममध्ये रात्री 11 ते पहाटे 4:30 पर्यंत पार्टी केली असल्याचे तपासात निष्पन्न झालं आहे. आणि पुढच्या ज्या 2-3 गोष्टी आहेत ना, ते प्रांजल Khevalkar यांच्यासाठी भविष्यामध्ये सुद्धा खूप अडचणीच्या आहेत. नमूद गुन्ह्यात हुक्का सर्व करणारा इसम नामे राहुल याच्याबाबत तपास केला असता सदरचा इसम हा गुन्ह्यातील अटक आरोपी नामे समीर सय्यद याच्या परिचयाचा असून त्याच्याकडील सो अँड सो मोबाईल नंबर प्राप्त झालेला आहे आणि तो अजून त्यांना सापडलेला नाहीये. आता पुढे जे आहे ना, प्रांजल खेवलकरच्या कॅरेक्टरबद्दलची आणखीन नवीन माहिती दिली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे प्रांजल Khevalkar व इतर आरोपी सोबत नेहमी सराईतपणे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या महिलांसोबत संशयित पार्टीकरिता पुणे, गोवा, लोणावळा, साकीनाका या ठिकाणी जात असल्याचे तपासात निष्पन्न झाले असून ते नेहमी वेगवेगळ्या शहरात जाऊन मोठमोठ्या हॉटेलमध्ये महिला व मुली सोबत पार्ट्या करत असतात. म्हणून मी म्हटलं की Eknath khadse यांना त्यांच्याच घरातनं हा सगळ्यात मोठा अडचणीचा भाग आहे आणि तो त्यांना अडचणीत आणतोय. आणि पुढे 8, 9 आणि 10 क्रमांकाच्या मुद्द्यामध्ये तर पुढे भविष्यामध्ये अनेक अशा गोष्टी बाहेर येऊ शकतात की ज्या Eknath khadse यांच्या कुटुंबाच्या दृष्टीनं खूप अडचणीच्या असतील. मुद्दा क्रमांक 8, सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान सायबर तज्ज्ञांनी दिलेल्या अहवालाप्रमाणे सर्व आरोपी हे एकमेकाच्या बऱ्याच काळापासून संपर्कात दिसल्याचे असून ते एकमेकाच्या चांगल्या परिचयात, म्हणजे हे सगळं नेटवर्क आहे असं पोलिसांना सांगायचं. ड्रग्ज, मुली आणि मग वेगळ्या पद्धतीचे हे व्यवहार, पार्ट्या, हे सगळं एक नेटवर्क आहे असं पोलीस सांगतात. आणि मग सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान प्राप्त CDRचे अवलोकन केलं असता अटक आरोपी एकमेकाच्या संपर्कात असल्याचे निष्पन्न झालेले आहे. आणि मुद्दा क्रमांक 10, नुकताच आज रोजी सायबर तज्ज्ञाच्या अहवालावरून आरोपी नामे डॉक्टर प्रांजल Khevalkar यांच्या जप्त मोबाईल व लॅपटॉप याचे यापूर्वीच अगर सदर दिवशीचे ड्रग संदर्भात काही व्हिडिओ अगर चॅट करता विश्लेषण केले असता डॉक्टर प्रांजल Khevalkar यांचे वेगवेगळ्या महिलांसोबत पार्टीमधील व पार्टीनंतर केलेल्या गैरकृत्याचे अनेक आक्षेपार्ह व अशोभनीय व्हिडिओ मिळून आले आहेत. सदरचे व्हिडिओ आणि फोटो हे आरोपींनी गैरकृत्य व गैरहेतूने काढल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते. सदरची व्हिडिओची संख्या जास्त असल्याने सखोल तपास करणं गरजेचं आहे. आणि मग पोलिसांनी का कोठडी मिळायला हवी, वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पार्ट्या केलेल्या आहेत त्याचा आम्हाला शोध घ्यायचा आहे. ही जी प्राची शर्मा आहे ती मे 2022 पासून संपर्कात आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे आरोपी क्रमांक 1 याने एका महिला पुरुषाच्या कमरेला पकडून नाचतानाचा व्हिडिओ बनवलेला आहे असं दिसतं आहे. आणि हे जे आहे ना, हे Eknath khadse यांच्या कुटुंबियासाठी अडचणीची बाब आहे. आणि मग ते जे माल चाहिए क्या तो शोधायचा आहे, तो माल आणायचा होता तो तोच माल होता का हे विचारायचं आहे. सायबर तज्ज्ञांनी जे जप्त केलेले व्हिडिओज आहेत त्याचे आणखी व्हिडिओची संख्या बघायची आहे, त्याच्यातनं प्राप्त झालेल्या व्हिडिओमधनं काही वेगळ्या गोष्टी त्यांना करायचा होत्या का ते बघायचं. आणि हे सगळे गुन्हेगार स्टँडर्ड जी पोलिसांची रिमांड पद्धती असते हे सहकार्य करत नाहीत तपासामध्ये, एकमेकाकडे ढकलतायत वगैरे. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, या सगळ्या याच्यामध्ये जी टायमिंग आहे ती फार महत्वाची आहे. मी काल ह्या CP Amitesh Kumar Gupta यांना प्रश्न विचारला, हे सगळं ठीक आहे, पण तुम्ही ज्या वेळेला ही कारवाई Eknath khadse यांच्या जावयावरती केली आहे त्या टायमिंगबद्दल महाराष्ट्राच्या मनात प्रश्न आहे. त्यावेळेला ते खदखदून हसले, वो क्या आपका और मेरा दुर्भाग्य आहे असं ते म्हणाले, पोलीस दलों का ये दुर्भाग्य असं म्हणाले. पण असं होत नाही. ह्या टायमिंगमध्येच Eknath khadse हे आता गुरफटून गेले. प्रफुल्ल लोढाची केस हळूहळू मागं पडत चालली आहे, तो हनी ट्रॅपचा मुद्दा हळूहळू मागं पडत चाललाय. आणि आता ह्या रिमांड आणि त्या निमित्ताने खडसे कुटुंबातले त्यांचे जे हे बहादर जावई आहेत त्यांच्या कृष्णकृत्याबद्दलची माहिती ही माध्यमातून चर्चेला येईल. आपण अत्यंत ऑब्जेक्टिव्हली कोणत्याही गोष्टीकडे बघतो, आपल्या दृष्टीनं बातमी आणि त्यातला मधला भाग फार महत्वाचा आहे आणि महाराष्ट्रानं ती पत्रकारिता बघावी अशी माझी अपेक्षा आहे. आम्ही कोणाचीही बाजू घेत नाही, आम्ही जसं दिसतं आणि त्याच्या मागचा कार्यकारण भाव काय तो महाराष्ट्राला सांगतो. आणि म्हणूनच तुम्ही लाखोच्या संख्येने आमचे व्हिडिओ बघत आहात, त्याबद्दल thank you so much.